यंदाच्या बाजार समिती निवडणुकीत भाजपनेही ताकदीनं लढवण्याची तयारी केली आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार सुभाष देशमुख यांनी यासाठी रणनीती सुरू केली आहे. दुसरीकडे सुरेश हसापुरे यांनी भाजपसोबत जाण्याची भूमिका स्पष्ट केली. अद्याप तरी माजी आमदार दिलीप माने यांची भूमिका गुलदस्त्यात आहे. ते कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. आतापर्यंतच्या समितीच्या निवडणुकीत कायमच माजी आमदार दिलीप माने बाजार आणि सुरेश हसापुरे यांची भूमिका महत्त्वाची मानली गेली. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपने चांगलाच जोर लावलाय. आमदार सचिन कल्याण शेट्टी, सुभाष देशमुख यांची रणनीती करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आमदार देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख यांना तर कल्याण शेट्टी यांच्या कोट्यातून अविनाश महागावकर यांना उतरवण्यात आलंय. मोहोळचे आमदार राजू खरे यांनीही निवडणुकीत ताकदीनं उतरून बळीराम काका साठे यांच्यासाठी प्रयत्न करणार असं सांगितलं. दुसरीकडे सुरेश हसापुरे हेही भाजपसोबत सख्खे करणार आहेत. हसापुरे यांची मदत भाजपलाही होणार आहे. हसापुरे यांची दक्षिणमधील अनेक सोसायट्यांवरती वर्चस्व आहे. त्यामुळे भाजपबरोबर गेल्यास हसापुरे यांना 2 जागा सुटण्याची शक्यता आहे. दुसरीकडे माजी आमदार माने यांनी आपली भूमिका जाहीर केलेली नाही. माने यांनी जवळपास 100 जणांना उमेदवार जाहीर केली आहे. ही माने यांची खेळी असल्याचं बोललं जात आहे. ऐनवेळी हे सर्वजण अर्ज माघार घेणार यात शंका नाही. या सर्वांच्याच विड्रॉल फॉर्म ही माने यांच्याकडे आहेत असं बोललं जात आहे. माजी आमदार दिलीप माने यांचं उत्तर आणि मधील अनेक संस्था, सोसायट्या, ग्रामपंचायत यांच्यावरती त्यांचं वर्चस्व आहे. जर निवडणूक बिनविरोध करायची ठरलं तर दिलीप माने यांचा शब्द अंतिम असणार आहे असं बोललं जात आहे. आता माने हे भाजप विरोधात पॅनल लढवतात की भाजपला बरोबर घेत बाजार समितीमध्ये सत्ता मिळवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.